दिनांक पाच जानेवारी ते आठ जानेवारी दरम्यान सातारा येथे ग्रंथ महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून वाचनप्रेमींसाठी ही एक पर्वणीच असून या ग्रंथ महोत्सवाला सातारकरांनी आवर्जून भेट द्यावी असे आवाहन ग्रंथ महोत्सव दोन हजार चोवीसच्या आयोजकांनी पत्रकार परिषदेत केले आहे.
सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव हे सातारकरांसाठी एक सुंदर सांस्कृतिक मेजवानी असते आणि ग्रंथ महोत्सवाचा हेतू एक असतो की उद्याच्या पिढ्या उज्ज्वल कराव्या. सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव हे साहित्याचे आणि संस्कृतीचे नवे वारसदार निर्माण करणारी एक प्रयोगशाळा आहे. मी समस्त माझ्या सातारकर रसिक वाचकांना एक विनंती करतो की ग्रंथदिंडीपासून या सगळ्या मोठ्या उत्साहात आपण सहभागी व्हा. अरुण गुजराती आहेत, कवी अरुण म्हात्रे आहेत आणि आपल्याकडचे लोकप्रतिनिधी आहेत. हा महोत्सव लेकरांना आणि ग्रंथांना केंद्रस्थानी ठेवून आम्ही तुम्हाला एक सुंदर अशी मेजवानी देतो आहे. या ग्रंथ महोत्सवात धमाल गाणी आहेत, गोष्टी आहेत, गप्पा आहेत, छान मुलाखती आहेत, भारुडांचा कार्यक्रम आहे, सुरांची सजावट आहे. तुम्ही यावं, आनंदित व्हावं आणि जाताना सोबतीला ग्रंथ घेऊन जावं, कारण शेवट असा असतं की ग्रंथ महोत्सव एक प्रकाशाचं मंदिर असतं. म्हणजे आज तुम्ही बघताय की एकूणच राजकारणामध्ये इतके वेगवेगळ्या पद्धतीचे खेळ चालू आहेत. आपण लेकरांना शब्दांच्या खेळात गुंतवूया, कारण त्याच्यासारखा जीवनात आनंद नसतो. आज मूल्यांचा अंधार दाटत चालला आहे आणि हा अंधार दूर करण्याचं सामर्थ्य मंडळी फक्त साहित्यात असतं. परंतु लेकरांना या साहित्याच्या पानात रमू द्या. जशी ग्रंथाची पानं सृष्टीला सुंदर करतात, तशी ग्रंथाची पानं लेकरांचं भविष्य सुंदर करतात. मी समस्त सातारकरांना विनंती करतो की ह्या सुरुवातीच्या सोहळ्यापासून ते अगदी रामदास फुटाणेंच्या शेवटच्या सुंदर बहरदार अगदी विडंबन काव्यापर्यंत आपण उदंड प्रतिसाद द्या, एवढीच ग्रंथ महोत्सवाचा अध्यक्ष म्हणून आपल्याला विनंती.
जिल्हा ग्रंथ महोत्सवाच्या वतीनं ग्रंथ महोत्सव आणि मराठी साहित्य संमेलनाचं हे तेविसावं वर्ष आहे आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की या सर्वांमध्ये प्रिंट मीडिया आणि वाहिनी मीडिया दोघांचं जे काम आहे ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे. मी पुण्यामध्ये विशेषतः एक परिसंवाद ऐकत होतो आणि मला अतिशय आनंद असा वाटला की त्यात मांडणीच अशी होती की वाचक हा जेव्हा पुस्तक वाचतो त्याच्या आधीची पायरी जर काय असेल तर ते वृत्तपत्र वाचन आणि वाहिन्यांवरची माहिती.
आणि माझ्या लक्षात आलं की मी आता पुस्तकं प्रचंड वाचतो, पण त्याचं खरं कारण असं आहे की मी प्रथमतः वृत्तपत्र वाचली आणि वाहिन्या बघितलेल्या आहेत. त्याच्यामुळं आम्ही जो काही प्रयोग करत आहोत ह्या प्रयोगामध्ये विशेषतः सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव वैशिष्ट्य हे आहे की नवी पिढी घडवण्याचं काम हा ग्रंथ महोत्सव करत आहे. विशेषतः विद्यार्थी कथाकथन, मी वाचलेलं पुस्तक आणि कविता या माध्यमातून एका मोठ्या यशवंतराव चव्हाण व्यासपीठावरनं आपलं सादरीकरण करतात आणि तो जो त्यांना आत्मविश्वास मिळतो हा फक्त साहित्यापुरता मिळत नाही, तर त्यांना पुढील आयुष्यामध्ये इंटरव्ह्यूसाठी असेल, नेतृत्व करण्यासाठी असेल, या सगळ्या ठिकाणी मिळतो. ही अतिशय महत्त्वाची बाब आहे. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की एका बाजूनी आज पुस्तकाची दुकानं ओस पडत चाललेली आहेत, एका बाजूने नाटकं आपल्याकडे ग्रामीण भागात कमी येत आहेत. अशा वेळेला लोकांच्या असं लक्षात आलं, पुस्तक विक्रेत्यांच्या विशेषतः महाराष्ट्रामध्ये असं लक्षात आलेलं आहे की सातारामध्ये आपण जाऊया, आपण जी काढलेली नवीन नवीन पुस्तकं आहेत ही इथं मोठ्या प्रमाणामध्ये संपतात आणि यावेळेला शंभरच्या शंभर स्टॉल हे बुक झालेले आहेत आणि यामधून जे काही चांगलं निर्माण होणार आहे हे विशेषतः वैशिष्ट्यपूर्ण आहे. मी आपणा सर्वांना विशेषतः पत्रकार असतील, वाहिनीचे मंडळी असतील ना विनंती करणार आहे की जसं मला चोपड्याला व्याख्यानाला बोलवलं, मला आश्चर्य असं वाटतं की आपल्याकडे प्रत्येकाकडे हे गुण आहेत, विद्यार्थ्यांकडे आहेत, आपल्याकडे आहेत आणि हे गुण विकसित होण्यामध्ये हा ग्रंथ महोत्सव विशेषतः उपयोगी पडतो. मला असं वाटतं की मी आता वक्ता म्हणून जो काही काम करतो किंवा पुण्यामध्ये वेगवेगळे जे कार्यक्रम घेतोय त्याच्यामध्ये या ग्रंथ महोत्सवाचं, विशेषतः त्र्याण्णव साली झालेल्या साहित्य संमेलनाचं, नव्वद साली झालेल्या नाट्य संमेलनाचं, या सर्वाचा मोठा सहभाग आहे.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक अच्छी पसंत, royal biryani and Caterers.
अच्छे लोग, अच्छी पसंद, Royal Biryani and Caterers.